हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रगती देसाई आणि टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या प्रेक्षकांचं मी आजच्या या विशेष एपिसोडमध्ये मनापासून स्वागत करते. मंडळी, गणेशोत्सव जवळ आलाय, पूर्ण रस्त्यांवरती गर्दी पाहायला मिळते. अजून काही दिवस अवघे आहेत गणपती बसण्यासाठी, तरीही सगळीकडे जल्लोष पाहायला मिळतोय आणि किती मोठ्या प्रमाणात उत्साह आहे आपल्याला दिसून येतोय. दुसरी गोष्ट म्हणजे त्यातल्या त्यात महाराष्ट्रातील पुण्यात म्हटलं तर गणेशोत्सवाला काही वेगळंच महत्व आहे, काही वेगळाच जल्लोष या भागामध्ये पाहायला मिळतो. आणि इथलेच एक कारागीर आहेत जे आपल्या गणपतीच्या मूर्तींसाठी दागिने तयार करतात. म्हणजे एकंदरीतच मूर्ती ही सुंदर असतेच, त्यात काही वाद नाही, पण त्या मूर्तीला अजून सुशोभित करण्याचं काम जिथे केलं जातं तिथे आज आपण स्वतः आलेलो आहोत आणि तिथे येऊन आपण आज त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत नितीन करडे सर. सर नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे टाइम्स ऑफ डेमोक्रेसीमध्ये.
नमस्कार. हा जो व्यवसाय आहे हा थोडक्यात आमचा म्हणजे वडिलोपार्जितच हा व्यवसाय आहे. जवळजवळ 38 वर्ष आज हा या व्यवसायात मी काम करतोय. ह्यात विविध म्हणजे मंदिरं, मंडळ आणि इतर देवस्थानं अशी संपूर्ण आम्ही कामं करत आलो आहे आत्तापर्यंत. मग त्यात आता मंदिराची कामं म्हणजे पालख्या, कळस, महिरपी, आता मंडळाची म्हणाल तर मुकुट, म्हणजे सर्व अलंकार म्हणजे तर असे सर्व आपण घडवतो ते. आणि ते एक एक कुठली म्हणजे जाहिरात न करता, म्हणजे एकाच म्हणजे थोडक्यात पसंती घेऊन आपण दुसरीकडं एक एक वाढवत गेलो. अशा ह्याने आज जवळजवळ 50-60% पुण्यातली मंडळांची कामं मी आज करतोय.
किती वेळ लागतो साधारण एक दागिना तयार करायला किंवा एक मुकुट तयार करायला?
तसं म्हणजे जवळजवळ 15 पाऊण महिना एक मुकुट जातो संपूर्ण.
एक मुकुट बनवायला मग त्यानंतर एवढे सगळे आता आम्ही बघतो इथं, तर तुम्ही कधीपासून काम सुरू केलं ते?
एक महिना. आता हे माझ्या माहितीनुसार मी 91-92 पासून चांदी ह्या विषयात मी आलो. त्या अगोदर म्हणजे वडिलांसोबत मग आम्ही तांबा पितळ इतर काही ह्याच्यात होतो, मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी इथपर्यंत आलो. मग 91-92 पासून मी ह्या चांदी या विषयात शिरल्यानंतर मग एक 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 ते वाढवत आम्ही आलो इथपर्यंत.
आणि हे किलोचं वगैरे कसं असतं मग, किंवा एक दागिना किती किलोचा आहे हे कसं ठरतं? आणि दुसरी गोष्ट मग ते किलो जास्त जास्त किलोचा दागिना बनवायला जास्त वेळ लागतो असं पण असतं का?
असतं ना. आता हे वेगवेगळे साईज येतात ना, आता साईजनुसार आपण ते कॅल्क्युलेशन करून वजनाचा अंदाज देत असतो की एखादा छोटी पण मूर्ती येते, मोठी म्हणजे आता फार 14 फुटं पण मी कामं केलीत नाही, 14 फूट गणपतीमध्ये. तर असं निरनिराळे अंदाज हे प्रत्येक गणपतीच्या मापानुसार म्हणजे थोडक्यात साईजनुसार आपण करत आहोत.
आणि सगळ्यात मोठा मुकुट कोणाचा असतो मग?
सगळ्यात मोठा आता आपण तुळशीबाग मंडळाचा आपण केला. म्हणजे
किती होता साधारण?
तो 4.5 फूट उंचीला होता संपूर्ण मुकुट.
4.5 फूट. मग तो करताना काही अडचणी वगैरे येत नाही?
भरपूर. म्हणजे कसं आहे, आज एवढा मोठा पीस करताना की त्याचं वजन, त्याचं एकंदर बसवण्याची म्हणजे ते कसं हो, ही संपूर्ण काम बसवण्या इथपर्यंत जबाबदारी आपली असते ती.
ते बसवण्याची पण जबाबदारी तुमची असते? अच्छा.
मग ते व्यवस्थित बसलाय. आता ते उंचीमुळे मग कसं व्हायचं की आज एवढ्या उंचीपर्यंत आपण जाणं, मग ते म्हणजे ते स्किलच होतं ते.
बरोबर, नो डाऊट.
हां.
मग त्यामध्ये मग त्याच्यानंतर पुन्हा दगडूशेठचे वगैरे पण तुम्ही गणपतीचे दागिने वगैरे बनवता, तर त्यासाठी काही टास्क असतो, एक मेन टास्क की हे खूप अवघड काम आहे?
अवघड तर म्हणजे असतंच. आता त्यात जे त्यांची रिक्वायरमेंट असते त्यानुसार आपण करत असतो ना, की आता एखादा जॉब ते पत्र्याचा असतो, एखादा म्हणजे थोडक्यात कलकत्ती काम असतं, किंवा यात पण निरनिराळे प्रकार येतात ना, की म्हणजे काही आपण हे मेटल एम्बॉसिंगमध्ये आपण हा प्रकार करतो.
अच्छा.
म्हणजे ह्यात वेगवेगळे म्हणजे प्रकार येतात. आता ह्यात काही खड्यांची मागणी असते लोकांची, किंवा खड्यांचं वर्क जास्त पाहिजे, किंवा गोल्ड पॉलिश पाहिजे, किंवा गोल्डचेच पाहिजेत, असेही असू शकतात.
हे तिथपर्यंत पोहोचवणं, तिथे लावणं, म्हणजे अगदी बनवण्यापासून ते मूर्तीच्या बॉडीवर किंवा अंगावरती पूर्ण सजवण्यापर्यंत तुमची जबाबदारी आहे.
अंगावर सजवण्यापर्यंत सगळी जबाबदारी आपली असते ती.
त्याच्यामध्ये काय 19-20 थोडंफार इकडे तिकडे झालं की पुन्हा सगळं.
नाही, आता त्यात कसं आहे की एक दोन वेळा आमचं ते ट्रायल असते त्याला, की पॉलिशच्या अगोदर एकदा कच्चं काम झाल्यानंतर आम्ही एकदा लावून बघत असतो ते गोष्टी, आणि मग त्या झाल्यानंतर त्या मंडळाच्या मुलांना ते दाखवून की बाबा हे जे पार्ट कसे आपण बसवतो काय, ही माहिती देऊन मग आम्ही त्यांना पॉलिश झालेला जॉब देत असतो.
अच्छा. किती साधारण वर्षांपासून करताय हे?
जवळजवळ 38 वर्ष झाली मला.
आणि हे जे तुम्ही बोलला की प्रत्येक वेळेला आम्ही अशी चाचणी वगैरे करतो किंवा जाऊन टेस्ट करतो, तर हे दरवर्षी असतं?
हो, हे दरवर्षी.
आणि प्रत्येक वर्षी मग दागिने बदलतात की तेच फक्त पॉलिश वगैरे होतात, काही मंडळांचे बदलतात?
काही मंडळाचे काही पॉलिशचे पण हे येत असतात. म्हणजे कसं आहे की आता आपणच घडवलेले असतात आणि त्यांची एक भावना असते की बाबा तुमच्या हातनं घडलंय, तुम्हीच ह्या मेंटेन आम्हाला कशा करायचे ते सांगत जा.
हा हा बरोबर.
मग अशा स्वरूपात काही अगोदर केलेल्या गोष्टी पण पॉलिशसाठी येत असतात. त्यात काही थोडंफार रिपेअरिंग असतं ते पण असतं काही वेळेला. मग ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन आपणच ठेवत असतो त्या.
अच्छा. अजून आम्ही असं ऐकलं की अमेरिकेला पण तुमचे घरगुती गणपतीसाठी दागिने गेले म्हणे.
हो, आता गेल्याच वर्षी आम्ही अमेरिकेत पण घरगुती डेकोरेशनसाठी संपूर्ण दागिन्यांचा एक सेट भरून दिले होते.
तर एक सेट केल्यानंतर त्यांचे 3ची रिक्वायरमेंट झाली, मग ते 3 आम्ही करून दिले. मॉरिशसला मंदिरात काही काम केले. म्हणजे अशी भरपूर, म्हणजे आता त्यांचे संबंधित नातेवाईक पुण्यात असतात, मग ह्यांच्या मार्फत आपल्याला ते थोडक्यात कॉन्टॅक्ट होतात.
काय एक म्हणजे काय अनुभव होता तो की आपण बनवलेले दागिने परदेशात जात आहेत?
तो आनंद वेगळा असतो ना, की आज आपण नाही गेलो पण आपलं काम तर त्या तिथं रुजू झालं.
बरोबर.
आणि तो जो आनंद आहे तो वेगळाच असतो.
ते पण बाप्पाच्यासाठी. आणि जेव्हा थायलंडला तुमचे दागिने गेले किंवा थायलंडचे लोक इथपर्यंत आलीत, पोहोचली, तेव्हाचा एक्सपिरियन्स काय होता?
तेव्हा एक्सपिरियन्स म्हणजे पुण्यात ती मूर्ती घडली. पुण्यात असताना आम्ही सगळे ते मेजरमेंट घेऊन त्याचं व्यवस्थित सगळं बस्त करून पॉलिश करून जेव्हा ते संपूर्ण सेट घेऊन गेले, त्या म्हणजे थोडक्यात त्यांना तिथं सॅटिस्फाईड झालेला फोन आला की आम्ही बाबा हा सगळा सेट तुमचा बसू शकलो आणि आजपर्यंत त्यांची कुठलीही तक्रार आली नाही.
अच्छा, म्हणजे आपल्या देशासोबत परदेशात पण हा माल आपला जातोय आणि ते जेव्हा सगळीकडे बोललं जातंय, त्याची चर्चा होते आणि ते आपल्या हातून घडलं म्हटलं की ते एक वेगळंच समाधान असेल.
हां, आणि विना तक्रार म्हणजे कसं आहे की कुठं अडचण आली असा पण विषय नाही ना आला तिथं, की एवढ्या लांब जेव्हा जातो विषय तेव्हा आपल्याला ती एक भीती असते की बाबा उद्या तिथं त्यांना काय प्रॉब्लेम येऊ नये काय, पण तिथं काही झालं नाही, म्हणजे व्यवस्थित तो जॉब बसला आणि तो आनंद आम्हाला मिळाला त्याचा.
हा. बरोबर. अच्छा. आणि ती मूर्ती पण एवढीच आहे का आपली, आपल्या दगडूशेठ?
जेवढा दगडूशेठचा गणपती ॲज it is तेवढाच आहे.
होय का?
हो,
मग इथं दगडूशेठची परमिशन वगैरे किंवा ट्रस्टची परमिशन घ्यावी लागली का?
त्यांनी त्या लोकांनी परमिशन घेऊन ती कामं केली,
अच्छा. आणि इथूनच मूर्ती पण घेऊन गेले आणि दागिने पण तुमच्याकडूनच.
इथूनच घेऊन गेले, दागिने सुद्धा गेले.
मग ते सेम तुम्ही ऍज it is बनवून दिले, मग तुम्हाला पण परमिशन लागली असेल ना बनवून देण्यासाठी?
त्यांनी विशेष म्हणजे त्यांनी नेताना दगडूशेठ मंदिरात त्याची पूजा अर्चा करून मूर्ती घेऊन गेले की दगडूशेठ गणपतीची मूर्ती मागे आणि ही नवीन मूर्ती गेलेली पुढे, असे कंबाईन तिथं पूजा झाली आणि मग ते घेऊन गेले ते सगळं.
अच्छा. हो का? मग ते तेव्हाच तुमचे दागिन्यांचे वगैरे पण सगळे तिथे.
तेव्हा हां, म्हणजे त्या मंदिरात पूजा अर्चा करून घेऊन गेले.
अच्छा, मग हा वेगळाच एक एक्सपिरियन्स असेल.
हा वेगळाच अनुभव आहे,
म्हणजे कदाचित तुमच्यासाठीच हा सगळ्यात मोठा एक्सपिरियन्स असेल, किंवा अजून काही आहेत का असे किस्से की ते काही सांगू शकाल का आम्हाला?
एक्सपिरियन्स होता. भरपूर भरपूर. म्हणजे आता काही आता कसे आहेत की आपण खरंच जिथं आपण पोहोचू शकलो नाही आजपर्यंत तिथं आपली कामं पोहोचली.
बरोबर.
आता हा जो आनंद आहे ना, हा काय म्हणजे वेगळाच आहे ना.
बरोबर. आणि आता दरवर्षी दगडूशेठचं पण बघितलं तर आपण मूर्तीचं वेगवेगळ्या प्रकारे आरास केली जाते, यानुसार पण दागिने बदलतात की दागिने तेच राहतात?
आरास केली जाते. नाही, काही नाविन्य आपण जेव्हा दाखवतो त्यांना, मग ते ही लोक काय मग सांगतात की बाबा आता हा तुमचा आम्हाला हा प्रकार आवडला. मग असे इतर मंडळ तसं चॉईस सांगतात ना की समजा आता एखाद्या मंडळाचा आपण दागिना केला आणि तो त्यांना इतर मंडळांनाही भावतो कधी की बाबा आम्हाला अशाच पद्धतीत आम्हाला काम हवंय. म्हणजे काही वेळ नाविन्य आपल्याला करावंच लागतं, कारण तोच तोचपणा प्रत्येकाला नको असतो. मग असं होतं ना की कित्येक वेळा होतं.
अजून एक प्रश्न विचारायचा म्हणजे सर, की जेव्हा तुम्ही या मूर्तीज वगैरे बनवताय किंवा आत्ता तुम्ही एवढं 12-12 तास बसून एका जागी काम करताय, पण पुढच्या पिढीला तुम्हाला असं वाटतं का की हे सगळी तुमची संस्कृती आहे किंवा हे पुढे पण जपलं जाईल? कारण आता आजकाल मशीन्स आलेत, सगळ्यांना इझिली काम अवेलेबल होतंय, कोणतीही डिझाईन पाहिजे तर ऑनलाईन लगेच डिझाईन बनवून मिळते. तर या सगळ्या गोष्टी पुढे चालू राहतील का, किंवा हीच पिढी आता शेवटची असेल की इथून पुढे हे केलं जाईल, नाही केलं जाईल? काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
आता कसं झाले, नवीन पिढीला एवढी चिकाटी नको असते, म्हणजे 12-12 तास एका ठिकाणी बसणं आणि थोडक्यात एवढी चिकाटी देणं. आता सध्याचा कंटेंट कसा झाला आहे की 5 दिवसाचा आठवडा, 2 दिवस सुट्टी पाहिजे.
हो, सुट्टी पाहिजे.
AC ऑफिसमध्ये काम करायला त्यांना जे आवड मिळते ती इथं मिळत नाही, कारण इथं आम्हाला 45 डिग्रीला सुद्धा आम्हाला त्या भट्टीवर काम करायला लागतं.
बरोबर.
म्हणजे थोडक्यात हे आता आमचं भट्टीशी संबंधित पण काम आहे आमचं. मग अशा वेळेला म्हणजे वातावरणाचा जरी हे असला तरी थोडक्यात त्या वातावरणात सुद्धा आम्हाला काम करायला लागतं. आणि हा आत्ताचा ह्या मुलांकडं तेवढा हे राहिलेलं नाही.
बरोबर.
आता आम्ही कित्येक जण म्हणतो बाबा शिका तुम्ही, म्हणजे थोडक्यात यातनं काहीतरी म्हणजे जॉब करूनही शिका, पण यायला मागत नाहीत.
बरोबर.
कारण कसं आहे, आता ड्रॉइंग असतो विषय, त्यात बैठक असते.
हं.
तर ह्या आता आम्हाला कॉलेजतर्फे सुद्धा आम्हाला बोलवणं आलं होतं की जे जे स्कूल ऑफ आर्ट मुंबईचं, की तुम्ही हा मेटल एम्बॉसिंग हा जो विषय आहे तुमचा तो तिथं तुम्ही हे देऊ शकता त्याच्यात की मेमो देतात, डेमो की कसं तुम्ही करता काय.
हं. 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 अच्छा.
मग आम्ही म्हणे तुम्हाला त्याचा सेपरेटली स्टायपेंड देऊ की बाबा अशा विद्यार्थ्यांना घडवत तुम्ही, आता आमच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना तुम्ही शिकवा.
हं. शिकवा. अच्छा.
त्यांनी सांगितलं होतं आणि त्यांनी आम्ही बोललो होतो आमच्या वेळेनुसार आम्ही हे करू, तुम्हाला दाखवू ते.
हं. मग असं करताय का तुम्ही आता सध्या, शिकवताय का त्यांना?
आता काही मुलं आता मी इथं शिकवलेत ना, म्हणजे थोडक्यात नाही का, की आता आता जी आपल्याकडे मुलं आहेत हे जवळजवळ 28-29 वर्ष असलेली मुलं आहेत, म्हणजे
हो का? हं.
जॉब करत आलेली, म्हणजे थोडक्यात माझ्याकडं शिकून
अच्छा अच्छा
आहेत अशी. म्हणजे पण त्यातनं पण फार चॉईसनी ते मुलं येतात, म्हणजे की एखादा महिनाभरच येतो आणि मग नंतर म्हणतो बाबा नाही बाबा हे अहो मला अवघड वाटते, असंही होतं.
म्हणजे आता पुढे ही परंपरा जपली जाईल नाही जपली जाईल?
शक्य आता कसं झालंय, आज एवढ्या आज पुणे शहरासारखं आपण आज व्यापारी पेठ आहे की आज इथं असं झालंय की आम्ही बोटावर मोजण्या इतके राहिलोय.
बरोबर.
<clears throat> जेवढे कलावंत आहेत आज 20-25 कलाकार इथं पुण्यात आहेत आणि सगळ्यांना कामं भरपूर आहेत, पण तेही आम्ही कमीच पडतोय ना.
बरोबर.
आणि हा कधीच खड्डा भरून नाही येणारच आहे ना.
आणि मंडळ पण खूप झालेत आणि सगळ्यांना रिक्वायरमेंट आहेतच म्हणजे आता मला आता तुमच्याच बोलण्यावरून असं वाटतं की म्हणजे हे शेवटचंच जनरेशन असेल की ज्यांना खरंच हाताने काम केलेलं पाहायला मिळेल.
भरपूर आहेतच ना. नक्कीच नक्कीच. कारण कसं आहे की यापुढं त्या आवडीने येणारी मुलं जर असतील तर खरंच आपण पुढं नेऊ शकतो या गोष्टी, पण नाही ना होत तसं.
हो, बरोबर. आणि रिक्वायरमेंट्स पण चेंज होत जातील.
भरपूर भरपूर. म्हणजे
आणि जास्त छोटी डिझाईन वगैरे त्याला जास्त कष्ट असं असतं का?
आहेत ना, म्हणजे त्यात अगदी बारकावे, म्हणजे आपण म्हणतो ना छोटे जॉब पण येतात. असं काही नाही की आम्ही मोठंच करतो, म्हणजे काही छोटे पण जॉब असतात.
पण आता जर इथं आपण पाहिलं तर तुम्ही जे छोटे छोटे काम केलेलं आहे त्याच्यामध्ये जो साईज आहे, कन्सिस्टन्सी आहे, मग हे तुम्ही हातावरती जसं काम करता मग यासाठी कशाचा आधार घेता किंवा कशाच्या आधारे हे बनवलं जातं? त्यातला तुम्ही ड्रॉइंग असेल ते ड्रॉइंग पण तुम्ही हातानेच जनरेट करता की ते पण प्रिंट वगैरे?
हातानेच करतो. आणि त्याच एकसारखेपणा नसतो कुठे. म्हणजे थोडक्यात आज एवढे आपण प्रकार केले, म्हणजे थोडक्यात कुठेही साम्यता असलेला विषय आम्ही ठेवतच नाही. पहिली गोष्ट काय असतं की प्रत्येकाला आवड असते की आमच्यासारखी वस्तू दुसऱ्याकडे नसावी.
बरोबर.
मग तसंही ते करावंच लागतं ना. म्हणजे शेवटी त्याचं ड्रॉइंगसुद्धा आपणच करतो.
ओके.
मग ते सगळं अप्रुव्हल करून ह्या गोष्टी आपण पुढे घडवत असतो.
मग ते ड्रॉइंग त्यांच्याकडे द्यायचं आणि त्यानंतर ते अप्रुव्हल येतं का?
हां, मग ते अप्रुव्हल करणार आणि मग ते थोडक्यात आपल्याला देणार, असा तो विषय असतो.
अच्छा. आणि आता आम्ही इथे एक दगड पाहिला तर त्या संदर्भात काय सांगू शकता तुम्ही की त्याच्यावरती पण आम्हाला नक्षीकाम वगैरे केलेलं दिसतंय?
आता तो जर तुम्ही बघितलात ना आता, म्हणजे तो त्याला राळ म्हणतात.
अच्छा.
ते राळा म्हणजे जो असा जो प्रकार आहे की पत्र्याला सपोर्ट मिळावा, की आपण पत्र्यावर हे काम करत असतो चांदीच्या, तर पत्र्याला एक सपोर्ट असावा म्हणून त्याला आपण तो चिकटवतो. त्याच्यावर त्या पत्र्यावर ड्रॉइंग चिकटवून तो पत्रा त्या राळ्याला चिकटून मग पुढचं काम करत असतो एम्बसिंगचं. तर त्यासाठी ते थोडक्यात ती पावडर असते, ती पण आपल्याला बनवावी लागते. म्हणजे एका झाडाचा चीक येतो, म्हणजे जसं आपण डिंक कसा असतो तसा त्या खडे मिळतात त्याचे, ते खडे कोटून ते आपल्याला बनवून घ्यायला लागतं ते, आणि ते सुद्धा आम्ही मग इथं बनवतो ते.
अच्छा, म्हणजे इथून सुरुवात होते आणि पुन्हा त्याचं मग त्याच्यानंतर त्याला शेप वगैरे देऊन.
इथून होते मग ते रिसायकलिंग असतेच ना ते. आता थोडं जळतं ते, म्हणजे आपण काम जेव्हा वापरतो ते, मग ते जसं कमी जास्त होत असतं तसं आपण परत म्हणजे ते बनवून ठेवतच असतो.
अच्छा. लॉस पण होत असेल ना मग त्यामध्ये?
होतो ना त्यात भरपूर. त्यात काही वेळ भाजलं पण जातं, कारण त्याचा जो चटका आहे ना तो कधीतरी म्हणजे बसतोच ना कुठंतरी.
हां हां. रिस्की काम आहे खूप.
रिस्की काम आहे.
मग याला ऑप्शन नाही आहे का दुसरा कोणता?
त्याला दुसरा अजून तरी आम्हाला तरी काय म्हणजे बघण्यात नाही आणि नाहीच जवळजवळ म्हणजे.
अच्छा, म्हणजे त्याच्यासाठी मशीन वगैरे असं काही?
पूर्वी डांबर वापरायचे म्हणजे, आता डांबर कसं होतं की त्याचा कार्बन जास्त व्हायला लागला की तो धुराचा म्हणा किंवा काय, मग तो आजूबाजूच्यांना त्रास, मग तो हे करून मग आम्ही याचा विचार केला.
अच्छा. हम्म, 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 हम्म. हां, त्रास जास्त. हम्म. हम्म.
आता हे तसं त्याच्या बरोबरीने जर म्हणाल तर हे कॉस्टली पडतं, पण ते डांबराचा त्रास भरपूर व्हायला लागला म्हणून आम्ही तो विषय बाजूला ठेवला.
ओके. ते कुठून मागवता, म्हणजे आपल्या महाराष्ट्रातच तयार होतं की
हे इथं मिळतं म्हणजे म्हणजे तसं हे राळा जे म्हणतो आपण हे मिळतं इथं.
तुम्हीच बनवता स्वतः ते पण?
नाही नाही, ते खडे मिळतं, पूर्वी खडे मिळायचे, आता पावडर मिळते ती.
हां. अच्छा, पावडर पासून ते तयार केलं जातं का?
हां.
अजून एक शेवटचा प्रश्न विचारायचा म्हणजे की आम्ही गणपती बनवतात त्यांचे पण व्हिडिओज वगैरे घेतले, त्यांचे पण आम्ही शूट्स घेतले, तर ते लोक खूप भावूक होत आहेत की आम्ही बनवलेला गणपती आणि ते घेऊन जाताना. तसं तुम्हाला पण काही फील होतं का की आपण खूप मेहनतीने एखादा दागिना बनवलेला असतो आणि तो आपल्यापासून पुन्हा घेऊन जाताना एक मन भरून येतं, असं काही होतं का?
आता हे म्हणजे थोडक्यात हे कधी आपल्याला हे होतं त्याचे पूर्ण एक आनंद म्हणतो ना, किंवा एक आनंद प्लस तुम्ही म्हणता ना की आनंदाचं एक हे असतो की आपण जेव्हा एखादं आपला सत्कार केला जातो तिथं, की एखादं जॉब आपण केलेला त्यांनी बसवला आणि त्याचं एक थोडक्यात सत्काराचं जेव्हा स्वरूप येतं तेव्हा आपल्याला भरून येतं ना की आज आपण एवढी हे जे केलेली असते की मेहनत केलेली असते त्याचं काहीतरी आपल्याला फळ मिळत असतं.
हम्म, हम्म. मेहनत. बरोबर.
आता कित्येक मंदिरात असाही आम्हाला ते मन कधी भरून येतं की एखादं वयस्कर व्यक्ती असते की 80-90 वर्षाची असते आणि आम्ही जेव्हा त्या देवाचं त्यांच्या काम करतो तर जेव्हा आपल्या ते पाया पडतात वय लहान असताना, तेव्हा खरंच भरून येतो की हे म्हणजे हीच पावती आपल्याला मिळालेली असते ना, की जेव्हा एखादा खूप वयस्कर असतो माणूस पण त्याला तो भावूक झालेला असतो की माझ्या देवाचं यांनी काम केलं, आणि आज जेव्हा ते आपल्याला सांगतात की बाबा हे आम्हाला मनासारखं आमचं झालं, आणि सत्काराच्या वेळेस तो माणूस आपल्या जेव्हा पाया पडतो ना तेव्हा म्हणजे खरंच म्हणजे संपूर्ण आपण भारावून गेलेलो असतो.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर, एक भावना जोडलेल्या असतात आणि जेव्हा मूर्तीवरती आपण बनवलेले दागिने.
आणि हे ग्रामीण भागात फार देवाचं म्हणजे आपण म्हणतो की त्यांची अटॅचमेंट त्या देवाशी इतकी असते, तिथं म्हणजे आपल्या मदतीला आत मंदिरात येण्यासाठी पोरं तळमळत असतात की जिथं सर्वसाधारण माणूस आत मंदिरात जाऊ शकत नसतो. मग ते आम्हाला सांगतात की अहो, तुमच्या मदतीला आमची काही माणसं आली तर चालतील का?
आणि दुसरी अजून एक गोष्ट म्हणजे की तुम्हाला मूर्ती बघून पण जेव्हा ती मूर्ती तुमच्या दागिन्यांशिवाय असते आणि जेव्हा दागिने चढवले जातात तेव्हा त्याचं रूप जेव्हा खुलून दिसत असेल, तो पण एक मनाला सॅटिस्फाय करणारा मोमेंट असेल.
हो, नक्कीच. नक्कीच, कारण जेव्हा आपण ती मूर्ती जेव्हा प्लेन आलेली असते आणि जेव्हा आपण ती घडून ते त्याला एक चांगलं स्वरूप देतो आणि ते जेव्हा आपण थोडक्यात बाहेर जेव्हा बघतो आपलंच आपण, असं कित्येक वेळा होतं की काही लोक आपलेच फोटो काढून आपल्यालाच विचारतात की हे असं होईल का, हे आम्ही इथं इथं बघितलंय. मग आम्हाला शेवटी सांगायला लागतं, अहो हे काम आम्हीच घडून दिलंय. म्हणजे असंही होतं ना.
असे पण अनुभव येत असतील.
भरपूर येतात असे.
धन्यवाद सर, खरंच एवढ्या बिझी शेड्यूलमधून पण तुम्ही वेळात वेळ काढून आमच्यासाठी वेळ काढला आणि आमच्या प्रेक्षकांसोबत संवाद साधला, त्याबद्दल आमच्या सर्वांकडून मनापासून धन्यवाद.